नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी: कर्तृत्ववान महिला व सावित्री ज्योती आदर्श शिक्षक पुरस्कार समारंभ उत्साहात संपन्न. गरजू महिलांना साड्या वाटप करण्याचा जनसेवक सेवाभावी संस्थेचा सामाजिक उपक्रम. यामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या पत्रकार, सामाजिक कार्यकर्ता देवानंद वाकळे, माजी विशेष कार्यकारी अधिकारी तथा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ मराठवाडा विदर्भ संपर्क प्रमुख यांनाही आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. देवानंद वाकळे पत्रकार हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असून ते जिल्हाधिकारी कार्यालयातील माजी विशेष दंडाधिकारी कार्यकारी अधिकारी राहिलेले आहेत आणि अनेक गोरगरिबांना मदत करून त्यांनी लोकस्वातंत्र्य पत्रकार संघाच्या माध्यमातून पत्रकाराचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामुळे त्यांची दखल घेऊन त्यांना या ठिकाणी आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. यावेळी इंजिनियर RD मगर, यावेळी सचिव इकरा हायस्कूल व तुबा ज्युनियर कॉलेजचे परभणीचे मोहम्मद इक्बाल सर, प्रसिद्ध फुटबॉल कोचर बशीर अहमद, समाजभूषण परभणी मदन कोले, ज्येष्ठ पत्रकार फहीम काजी, प्रसिद्ध समाजसेवक इफ्तेखार सिद्दीकी, सामाजिक कार्यकर्ते गंगाखेड व सलीम आळंदी, पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते लातूर, शायद भैया सिद्दीकी, राष्ट्रवादी युवक नेते जिंतूर तथा जनसेवक सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महमूद खान, शेख सरफराज, अरुण पडघन उपस्थित होते.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.